आयुष्यामध्ये तुम्ही किती जरी चांगले राहिलात आणि जर तुमची एक छोटीशी चूक त्या सगळ्या चांगल्या कर्मावरती पाणी फिरवून टाकतं. म्हणजे जर तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, जर तुम्ही 99 जर चांगले कर्म केलेत आणि त्यातून जर तुमचं एक जर वाईट कर्म असेल तर तुमचं ते 99 कर्मावरती पाणी टाकून जातं. ते एक पूर्वीच्या काळची आज कथा बघणार आहोत. महाभारतातील एक ही कथा आहे. त्या कथेमध्ये एक अर्जुन नावाचं एक पात्र आहे, त्याच पद्धतीनं कर्ण, श्रीकृष्ण यांच्याबद्दल ती कथा आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, ती कथा तुम्हाला नक्की समजेल. व्हिडिओ आवडला असेल शेवटला तुम्ही लाईक करू शकता, कमेंट करून सांगू शकता की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धर्म श्री विज्ञानवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कथा आहे ही एक महाभारतातील. कर्ण हा चारित्र्यवान होता, दानशूर तर होताच, तितकाच तो प्रजेसाठी सतत जागृत होता. त्याच्या दारी आलेल्या कधीही कोणत्याही व्यक्तीला त्याने रिकाम्या हाताने पाठवलं नव्हतं. प्रसंगी अगदी स्वतःची कवच कुंडल सुद्धा रूप बदलून आलेल्या त्या इंद्राला सुद्धा ते स्वतःनं देऊन टाकलं होतं. इतकं सगळं असताना शेवटच्या महायुद्धामध्ये कृष्णाने अर्जुनाकरिता कर्णाला पाठीमागून बाण मारायला लावले होते. हे अनेकांना न उलगडलेले कोडं आहे. तेच कोडं रुक्मिणीला सुद्धा पडलं होतं. युद्ध संपल्यावरती कृष्ण जेव्हा घरी आला होता तेव्हा तिने त्याला विचारलं, कर्ण सर्व बाबतीत निर्दोष होता, तरी सुद्धा तुम्ही त्याला का मारलं? त्यावर कृष्णाने सांगितलं की नक्कीच कर्ण दानशूर होता, चारित्र्यवान, तो संपन्न होता, याला कधीही त्याने विनमुख पाठवले नाही. त्याच्याकडे आलेल्याला कोणीही कर्णाने त्याला कधीही विनमुख पाठवलं नव्हतं. अशी अनेक चांगली कर्म त्याने केली होते. मात्र जेव्हा अभिमन्यूने लहान वयातही कौरवांचा चक्रव्यूह भेदून आत प्रवेश केला होता तेव्हा खरोखर त्याने सर्वांना जणू पराभूत केले होते. इतक्या छोट्याशा वयात त्या अभिमन्यूने सर्व जणांना पराभूत केले होते. त्यामुळं तिथून तो बाहेर पडणे त्याला तितकेच बाकी होते. तो जर बाहेर पडला असता तर ही शर्यत त्याने जिंकलं होतं. मात्र बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे त्याला तिथे सापडत नव्हता.
अन त्याचा फायदा घेऊन कौरवांनी त्याला तिथे जागेवरती मारलं. त्यावेळी मरताना अभिमन्यूने त्याच्या जवळच उभ्या असलेल्या त्या कर्णाला पाणी मागितलं. कर्णाच्या पाठीमागेच जवळच एक खड्डा होता, ज्यामध्ये एक स्वच्छ पाणी होतं, पण ते पाणी कर्णाने अभिमन्यूला दिलं नाही. मात्र तिथलं ते पाणी आणून अभिमन्यूला दिले तर ते दुर्योधनाला वाईट वाटेल असं त्याला वाटलं. त्याला ते आवडणार नाही असं समजावून कर्णाने पाणी त्याला दिले नाही. आणि मग तहानेने व्याकुळ होऊन त्या अभिमन्यूने तडफडत जागीच प्राण सोडला. त्यामुळे कर्णाने आयुष्यभर जे काही चांगलं कर्म केलं होतं त्यावरती पाणी फिरवलं गेलं. म्हणजे तुम्ही किती जरी चांगलं वागलात त्याच्यावरती तुमच्या एका वाईट कर्मामुळे ते सगळं चांगलं कर्म मिटून गेलं. त्यानंतर त्यामुळे त्याला कर्म परत येतेच, म्हणजे त्या कर्माचं तुम्हाला भोग भोगावे लागतात. याप्रमाणे नंतरच्या महायुद्धामध्ये कर्णाच्या रथाचे चाक त्याच खड्ड्यामध्ये अडकले जिथे ते पाणी साठलं होतं. जे कर्णाने अभिमन्यूला पाजलेलं नव्हतं त्या खड्ड्यामध्येच पुन्हा त्या रथाचं चाक गेलं. त्यानंतर त्यामुळे त्याला खड्ड्यात रथाचे चाक अडकणे हे कर्म परत येणे आहे असं त्याला वाटू लागलं. त्यामुळे त्याने चांगल्या केलेल्या कर्माचा एका वाईट कर्माने नाश झाला. त्यामुळे त्याला मारावे लागले. तात्पर्य याचं असं आहे की सातत्याने कर्म रिटर्न्स हे येत असतात. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे व चांगले काम करत राहा. याचं तात्पर्य असं आहे, कधीच कुणाचे वाईट करू नका, मग तुमच्या चांगल्या कर्माचे फळ चांगलेच तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही जर वाईट राहिलात तर तुम्हाला ते वाईटच भेटणार आहे. त्याच्यामुळं हमेशा चांगल्या गोष्टी करा आणि चांगलं बघा, चांगलं ऐका, लोकांचं चांगला विचार करा. कारण की जर तुम्ही चांगले विचार केलात तर तुम्हाला सुद्धा त्याचा खूप सारा फायदा होतो. आणि जर वाईट विचार केलात किंवा वाईट जर वागलात त्या कर्माची फळं तुम्हाला 100% भोगावी लागतात. तुमचं जहाज किती जरी चांगलं आहे पण मजबूत पण आहे, सुंदर देखील पण आहे, मात्र त्यात तळाशी एक बारीक जर छिद्र असेल तर ते जहाज नक्कीच आज ना उद्या ते पाण्यामध्ये नक्की बुडणार आहे. एक वाईट काम सगळ्या चांगल्या कामावर बोळा फिरवतं, हे कायम लक्षात ठेवायचं.
कुठल्याही गोष्टीची हाव करू नये. जेवढी झटपट कामे किंवा प्रगती होते तेवढी झटपट ते कमीही होत असतात. हा सृष्टीचा नियम आहे. म्हणून तर थेंबे थेंबे तळे साचे ही जी म्हण आहे ती अगदी योग्य आहे. जर तुम्हाला कधी आयुष्यामध्ये जर छोट्या गोष्टी भेटत असतील तर त्यावर नाराज होऊ नका आणि जर कुठली गोष्ट भेटली नाही तर अपसेटही व्हायचं नाही. तर येणाऱ्या काळात जे काही होतं ते चांगलंच होतं असं समजून पुढं जा. जर तुमच्या आयुष्यात एक 30,000ची नोकरी जर गेली तर तुम्हाला आयुष्यात देवानं 50,000ची नोकरी ठेवलेली आहे असं समजून जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केलात तर आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगले विचार करा, सॅड होऊ नका व ह्या कथेचं तात्पर्य समजून घ्या. म्हणजे ज्या गोष्टी होत असतात ते चांगल्यासाठीच होत असतात असं समजून पुढं चला. चला तर मग मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक शेअर आणि व्हिडिओमध्ये या चॅनलवरती धर्म श्री विज्ञानवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा पोहोचवा. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.